नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. आज दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक ऐंशी गाडी, किमान दर शंभर रुपये, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, तर सरासरी दर एक हजार दोनशे रुपये. पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक सात हजार तीनशे क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, तर सरासरी दर एक हजार तीनशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.